इंग्रज सरकारला आदिवासी हुतात्म्यांनी, क्रांतिकारकांनी सळो की पळो केलं होतं आणि आम्ही त्यांचे वारसदार आहोत.
हात जोडून विनंती आहे, आमचा जो समाज आहे हा शांत विचाराचा आहे आणि क्रांतिकारकांच्या विचाराने चालणारा समाज आहे.
आम्ही कदापि मान्य करणार नाही. सरकारने जर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याचा ज्या पद्धतीने चूक केली, तशी जर चूक, मोठी चूक आदिवासींमध्ये या बंजारा व धनगर समाजाला घुसवण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांचं जे कटक कारस्थान आहे त्या सरकारचं कटक कारस्थान आम्ही हाणून पाडू.
तर आदिवासी समाजाचा हा इतिहास अ, सर्वांनी वाचावा आणि त्याच नंतरच अ, आदिवासी समाजाला छेडण्याचा प्रयत्न करावा.
एक तीर एक कमान, एक तीर एक समान, उठ आदिवासी जागा हो,
या क्रांतीचा धागा हो,
उठ आदिवासी जागा हो,
या क्रांतीचा धागा हो.
काजूची बी काजूला,
बंजारा समाज बाजूला,
अरे काजूची बी काजूला,
बंजारा समाज बाजूला.
उठ आदिवासी जागा हो,
या क्रांतीचा धागा हो,
उठ आदिवासी जागा हो,
या क्रांतीचा धागा हो.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतो देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. याच आझाद मैदानावर आपण उभे आहोत, ज्या आझाद मैदानावर काही दिवसापूर्वी मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं होतं. त्यांच्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लाखोंच्या संख्येने मराठा समाज या मुंबईमध्ये दाखल झाला होता. पण याच ठिकाणी आज आदिवासी समाज सुद्धा दाखल झाला आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांच्या काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, मागण्या काय आहेत, ते का आलेले आहेत या ठिकाणी आपण त्यांच्याशी बोलूया. पण गेल्या काही दिवसापासून हैदराबाद गॅजेट हे हा जो शब्द गेल्या काही दिवसापासून, काही वर्षापासून अनेक वेळा चर्चेत आला आहे. या हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी नोंद असलेल्यांना मराठ्यांना मराठा समजून आरक्षण द्या अशी मागणी मोठ्या प्रमाणात केली होती. त्यामुळे हे हैदराबाद गॅजेट, निजाम शासन काळातलं हे हैदराबाद गॅजेट मोठ्या प्रमाणात गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहे. याच हैदराबाद हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा एसटी मध्ये समावेश होता किंवा एसटी मध्ये समावेश करा अशी नोंद होती, अशी असं बोललं जाते आणि बंजारा समाजाचा समावेश हा एसटी मध्ये केला केला जावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कारण कुणबी समाजाचं हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी नोंदी असलेल्यांना मराठा आरक्षण द्या ओबीसी मधून अशी मागणी केल्यानंतर आता एसटी ची सुद्धा एसटी मध्ये सुद्धा बंजारांचा समावेश करावा अशी मागणी जोर देत आहे, जोर धरत आहे. मात्र ओबीसी आदिवासी समाजामधून या गोष्टीला मोठा विरोध होताना दिसत असून मराठा समाजाने जसे आंदोलन आझाद मैदानावर केले तसंच आंदोलन सध्या आदिवासी समाज करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. आपण त्यांना विचारूया नेमका काय विरोध होतोय दादा, काय समज तुमचा की बंजारा समाजाला आदिवासी मधून आरक्षण?
सर्वांना जय आदिवासी. सर्वप्रथम स्टोरी डॉट कॉमचे मी या ठिकाणी स्वागत करतो. आज आदिवासींचं जे काय उलगुलान गेल्या तीन दिवसापासून चालू आहे, चौदा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर असा हा शहापूरवरून ह्या उलगुलानची सुरुवात झालेली आहे. आणि आजच्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला आम्ही या ठिकाणी इशारा देण्यासाठी आलेलो आहोत, कारण
झालं.
आदिवासी समाजाला जो काय आरक्षण मिळालेलं आहे, संविधानिक आरक्षण मिळालेलं आहे आणि आज कोणी कुठलाही गॅजेटचा कसलाही आधार घेऊन आमच्या आरक्षणामध्ये जो बंजारा समाज घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे, त्या अनुषंगाने आम्ही असल्या ह्या गॅजेट फॅजेटला मानणार नाही आणि ह्या असल्या गॅजेटचा आधार घेऊन शासनाने आमच्या आदिवासी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नये. आणि जर शासनाने अन्याय करण्याचा जर घाट घातलास तर आदिवासी समाज हा क्रांतिकारी समाज आहे. या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात आदिवासी समाजाचा सिंहाचा वाटा आहे. जर का इंग्रज सरकारला आदिवासी हुतात्म्यांनी क्रांतिकारकांनी सळो की पळो केलं होतं आणि आम्ही त्यांचे वारसदार आहोत आणि महाराष्ट्र शासनाला आम्हाला ह्या अनुषंगाने त्यांना सूचित करायचंय त्या आदिवासींच्या वाट्याला कुठल्याही प्रकारे जाऊ नये. आदिवासी हा साधा भोळा भाबडा आहे आणि त्याला जे काय आरक्षण दिलेलं आहे या बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला आजच्या ह्या आंदोलनातून आम्हाला शासनाला हे इशारा द्यायचा आहे का बंजारा समाजाला कुठल्याही प्रकारचा एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण देऊ नये.
अं, हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी समाजाचा कुणबी ज्या नोंदी आहेत त्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्या असा जी आर काढलाय सरकारनं. आणि याच हैदराबाद गॅजेटमध्ये अं, बंजारा समाजाची एस टी मध्ये उल्लेख होता अशी असं म्हणणं आहे त्यांचं. तर आता त्यांना एस टी मधून आरक्षण द्या म्हणून अशी मागणी जोर धरते, काय सांगाल हैदराबाद गॅजेटवर?
ना, हैदराबाद गॅजेट पहिली गोष्ट आम्ही मानणारच नाही, कारण आम्ही मानणारा जो आदिवासी समाज आहे हा संविधानाला मानणार आहे आणि पूर्ण भारत देश हा संविधानाला मानूनच चालतोय. आणि त्याबरोबर असले गॅजेट वगैरे हे निजामशाहीच्या काळात जे काही झालेलं आहे त्याला आम्ही मान्य करणार नाही. त्याला कुठल्याही प्रकारचे संविधानिक पॉवर्स किंवा अधिकार नाहीये. आणि जरी मराठा समाजाला शासनाने जी आर काढला असेल तरी सुद्धा कोर्टात किती टेकेल आम्हाला माहिती नाही, पण शासनाला कोणाला किती द्यायचं आमच्या त्याच्यातला काही दुमत नाही. परंतु आमच्या हिश्श्याला जे संविधानाने आलेलं आरक्षण त्या आरक्षणामध्ये कोणालाही घुसून देऊ नये ह्या आमच्या आदिवासी समाजाची अतिशय तीव्र भावना आहे.
मावशी, काय नाव तुमचं? बोला ना, बोला बोला.
कमल मालू निरगुडे,
कुठून आलात तुम्ही?
रायगडमधून.
काय आता बंजारा समाजाला एसटी मधून मागणी होते आहे?
नाही देणं देऊ शकत आम्ही. हा, त्यांनी आधी आदिवासींच्या पोटा पोटी जन्म घ्यावा आणि नंतर आरक्षण मागावं आमचं.
काय सांगाल? कुठून आलात तुम्ही? नाव काय तुमचं?
पाली सुधागड, मिलिंद वारगुडे,
कुठला तालुका, कुठला जिल्हा?
सुधागड, सुधागड तालुका, रायगड.
काय आदिवासी समाजाला, बंजारा समाजाला आदिवासी मधून एसटी मधून आरक्षणाची मागणी होते?
हो, कारण आदिवासी समाज हा शांत स्वभावाचा, अजूनही असं वाटतं या लोकांना की आदिवासी समाज मागासलेला आहे, पण आता तो जागृत झालेला आहे आणि आपला जो संवैधानिक काय अधिकार आहेत हे त्या सुद्धा त्यांना कळलेले आहेत. त्याच्यामुळे बंजारा समाजाला कधीही आदिवासी समाजातून आरक्षण मिळू शकतच नाही, कारण ती प्रोसिजर तर ती होऊ शकत नाही. अशा पद्धतीने जरी किती कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तरी ते शक्य नाही. आता आदिवासी समाज गप्प बसणार नाही.
काय सांगाल? बोला बोला बोला. मित्रा, कुठून आलास तू?
मी आलोय खालापूरवरनं.
बर, काय काय कशासाठी आलास?
काय आमच्या समाजामध्ये बंजारा समाज हा घुसखोरी करत आहे, तर तेच कुठेतरी आम्हाला अडथळा निर्माण होईल या कारणाने आम्ही इथे आलो आहे.
हा. हा. कसले अडथळे निर्माण होतील?
काय आता आम्हाला ज्या सोयी सुविधा आहेत त्या त्यांना लागू होतील.
अच्छा, तुम्हाला पण लागू होतील ना? तुम्हाला पण भेटेल ना?
होतील, पण आमचा समाज एक साधा भोळा आहे,
जंगलात राहणार आहे.
हा हा तर आमच्या सुविधा कुठेतरी कुणाला मिळू नये आणि ज्या आमच्या सुविधा आहेत त्या आम्हालाच राहू दे.
ज्या आदिवासींच्या सुविधा आहेत, ज्या आमच्या हक्काच्या सुविधा आहेत, त्या आम्हालाच मिळाव्या आहे आणि त्या कुणाला मिळू नये, आमच्या आमच्या एसटी मध्ये कुणाचं अतिक्रमण होऊ नये अशी मागणी या ठिकाणी जोर धरते आहे. सर, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी कर्जतवरून आलोय. जे माझं सरकारला एकच म्हणणं आहे का जे इतर जे समाज आहे हा घुसखोरी जो करण्याचा प्रयत्न करतोय त्यांना घुसवण्याचा जो सरकारने जर का प्रयत्न केला तर खरोखर आम्ही पूर्ण आदिवासी समाज अख्खा भारत देशामधून पेटून उठून आणि ज्या काही रस्ते आहेत, रेल्वे आहेत, जे डॅम आहेत ते खरोखर आम्ही डॅमचं पण पाणी अडवू आणि मुंबई सारख्या ठिकाणी जो पाणी पुरवठा होतोय त्या त्यांना आम्ही पाण्याविन तडपण्याचा प्रयत्न करू आणि रेल्वे ज्या धावतायत मुंबई पुणा ह्या पण अडवण्याचं काम करू. आणि सरकारनं हात जोडून विनंती, आमचा जो समाज आहे हा शांत विचाराचा आहे आणि क्रांतिकारकांच्या विचाराने चालणारा समाज आहे, म्हणून सरकारने हे प्रयत्न जे घुसखोरी करणारे जे इतर समाज आहेत त्यांना घुसून देऊ नये एवढीच विनंती आहे.
काय सांगाल, कुठून आलात, नाव काय तुमचं?
खालापूर अंकुश वाघ.
खालापूरून आलो आम्ही.
काय काय बंजारा समाजाला घेतलं तर काय होईल?
बंजारी समाजाला आमचा विरोध आहे सर्वांना, कारण कसं आहे, आमचं जे आरक्षण आहे तो आम्ही त्यांना देऊ शकत नाही. सर्व आरक्षण आरक्षण मागतात, मग आम्हाला काय राहणार आहे? मग ज्या आमच्या मुलांना शिक्षणाचा, ज्या काही गोष्टी मोर्चा पुढे पिढीचा, ते आम्हाला घातक अं, ठरेल. म्हणून आम्ही आमचा जे लढा आहे तो आरक्षण त्यांना बंजारी साहेबांना मिळावं नाही, आम्ही आमचा आरक्षण आहे तो त्यांना देणार नाही, हाच आमचा सर्वांचा विरोध आहे. म्हणून आम्ही सर्व बांधव आम्ही मिळ- मिळून आलेलो आहोत रायगडमधून. तर आम्ही याच्यासाठीच इथं उतरलेलो आहोत. तर सरकारला एक जाणीव देणार आहोत की आमचा जो आरक्षण आदिवासीच्या ज्या फॅसिलिटी आहेत, ज्या आमच्या शिक्षणाच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या आम्ही काही त्या बंजारा समाजाला काय आम्ही देणार नाही, त्यांना आमचा विरोधच आहे. आणि जर असं सरकारने जर त्यांचं जर आरक्षण देण्याचं जर काय केलं तर आम्ही या सरकारला आणि जे आम्ही एक आमच्याच आदिवासी सर्व एकत्र सर्व पेटून उठतील. आणि जे काही काही गोष्टी ज्या आहेत त्यांचं पाणी, भाऊने सांगितलं की पाणी सुद्धा त्यांना जाऊन देणार नाही मुंबईला. आम्ही ते धरणात सुद्धा आम्ही अं, तिथं मोर्चा टाकू, त्याचं द- पाणी बंद करू. जर सरकारला हे अं, याला बंजारी साहेबांना आरक्षण दिलं तर आम्ही खपून घेणार नाही. आणि आमचा विरोध आहे का यांना बंजारी साहेबांना अं, बंजारी लोकांना आरक्षण देऊ द्यायचं नाही, असा आमचा आदिवासी लोकांचा अरे आमचा आरक्षण त्यांना देणार नाही.
आमच्या आमच्या एसटी मध्ये जर बंजारा समाजाचा समावेश केला तर आम्ही शहराकडे येणारं पाणी अडवू, रेल्वे अडवू, अशी सुद्धा गर्जना या लोकांनी केली आहे. आपण बघत आहात, आपण कॅमेरामॅनला विनंती करू की ही गर्दी दाखवू. आपण बघू पाहत आहात की आदिवासी समाजाची ही जी आहे गर्दी ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज या ठिकाणी आला आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजातील कार्य आंदोलनकर्ते या ठिकाणी आले होते, कॅमेरामॅनला विनंती करू की आपण मागे मागे यावं. ज्या ज्या प्रकारे मराठा समाजातील मोर्चेकरी आंदोलनकर्ते या ठिकाणी आले होते तशाच प्रकारे पण कमी संख्येने आले आहेत. पण आपल्या ज्या आपली जी जिद्द आहे ती बंजारा समाजाची समाजाचा समावेश या ह्याच्या एसटी मध्ये करायचा नाही हीच मागणी घेऊन या ठिकाणी हे लोक आले आहेत. आपण यांना विचारूया, दादा काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही इगतपुरीवरून आलेलो आहे. तर आज आमच्या ह्याच मागण्या आहेत की आदिवासी समाजाच्या एस टी आरक्षणामध्ये घुसखोरी घुसखोरी चालणार नाहीये. तरी बाकी तुम्हाला जर आदिवासी समाजांमध्ये बाकी कोणाला आरक्षण द्यायचं आहे तर तुम्ही इतर समाजाला सेपरेट आरक्षण द्या, आदिवासी समाजाला त्याच्यामध्ये कोणी घुसखोरी करू नका, नाहीतर आदिवासी हा समाज आक्रमक होऊन रस्त्यावरती आंदोलन करेल. ही तर फक्त सुरुवात केलेली आहे की आम्ही सरकारला इशारा देतोय की आज आदिवासींच्या आरक्षणाला छेडछाड करू नका, नाहीतर उद्या इथे लाखोने पब्लिक येऊन संपूर्ण भारत बंद करू शकते.
ठीक आहे, या ठिकाणी आम्ही भारत बंद करू अशी सुद्धा गर्जना करतायत. दादा काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही नंदुरबार, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधील बिरसा फायटर या संघटनेचे कार्यकर्ते आहोत. या उलगुलन मोर्चामध्ये आम्ही हजारोच्या संख्येने सामील झालेलो आहोत.
काय काय मागणी आहे तुमची? आता बंजारा समाजाच्या एसटी मध्ये समावेश करण्याची मागणी होते आहे, तुमचा काय विरोध होत आहे?
अ, आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये बंजारा काय ना धनगर काय, अन्य कोणत्याही समाजाची घुसखोरी आम्ही कदापि मान्य करणार नाही. सरकारने जर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याचा ज्या पद्धतीने चूक केली, तशी जर चूक, मोठी चूक आदिवासींमध्ये या बंजारा व धनगर समाजाला घुसवण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांचं जे कटक कारस्थान आहे त्या सरकारचं कटक कारस्थान आम्ही हाणून पाडू. आज लाखोच्या संख्येने आम्ही आदिवासी बांधव आझाद मैदान मुंबईला आलेलो आहोत. याच्याहून अधिक संख्येने आम्ही उग्र असं आंदोलन याच्या पुढेही सरकारच्या विरोधात आम्ही करणार आहोत आणि त्याचे बरे वाईट काय जे परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार राहील. म्हणून सरकारने आमच्या आदिवासी बांधवांना हलक्यात घेऊ नये.
दादा, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
हम पानसमल से हैं, बड़वानी जिला, मध्य प्रदेश से है।
मध्य प्रदेश आहे. देखो, ये महाराष्ट्रामध्ये एस टी, महाराष्ट्रातल्या आरक्षणामध्ये बंजारा समाजाचा एस टी मध्ये समावेश करा अशी मागणी होती. मात्र महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या मदतीसाठी किंवा त्यांच्या हक्कासाठी हे गृहस्थ, हे हा जो तरुण आहे तो मध्य प्रदेशहून आलाय. काय नाव तुझं?
मैं विजय बेर्डे, पानसमल ब्लॉक अध्यक्ष, बिरसा फाइटर्स. हमारा कहना है कि धनगर समाज और बंजारा समाज जबरदस्ती एस टी कैटेगरी के आरक्षण में घुसने की कोशिश कर रहे हो. अगर देखा जाए तो उनके रीति रिवाज अलग है और आदिवासी के रीति रिवाज अलग है.
अलग क्या है?
अलग ये है कि आदिवासी तो आदिकाल से रह रहे ना, उनके रीति रिवाज अलग से है, उनकी परंपरा अलग है, उनके कल्चर सभी अलग है.
और banjara samaj के?
banjara samaj तो वो अलग से आते हैं ना, तो जबरदस्ती हमारे कैटेगरी में घुसने की कोशिश कर रहे हैं.
अलग ऐसा क्या है? अलग ऐसा क्या है?
अलग जैसे कि आदिवासी की पहचान तो अलग ही है ना, सर्व सभी देश में तो पता है कि आदिवासी की पहचान क्या है.
आदिवासी समाज हा पहिल्यापासून जल, जंगल, जमीन याची रक्षण करत आलेला आहे.
पूर्वीपासून बोल, हा.
माझं नाव रोशन सुनील पुराणे, मी आदिवासी छावा ग्रुप शहापूर तालुका अध्यक्ष. तर आताच मी भाऊंना विचारलं, ते मध्य प्रदेशमधून आले, त्यांचे विशेष आभार. त्यांना भाऊंनी प्रश्न विचारला तुम्ही की बंजारा समाजाचा आणि आदिवासी समाजाची रीतिरिवाजमध्ये फरक काय?
फरक फरक काय?
तर मी एवढंच सांगेल की आमच्या समाजामध्ये आमची संस्कृती अलग आहे. आमच्या समाजामध्ये झाडा झाडाला दैवत मानलं जातं. सर्व निसर्ग आमचा दैवत आहे. निसर्ग हा आमचे आमचा जन्मच निसर्ग निसर्ग झालेला आहे आणि निसर्गाचं रक्षण आमचं मरपर्यंत करणार आहोत. आणि आम्ही ब्रिटिशांविरोधात पहिला मोर्चा, पहिलं म्हणजे स्वातंत्र्याचा लढा हा आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे यांनी केलेला आहे. अठराशे पाचचा त्यांचा जन्म आहे. त्यांनी वयाच्या अकराव्या वर्षापासून ही सुरुवात केली, तर त्यांना अठ्ठेचाळीस एकोण अठराशे अठ्ठेचाळीसला त्यांचं फाशी देण्यात आली. तर आदिवासी समाजाचा हा इतिहास सर्वांनी वाचावा आणि त्याच नंतरच आदिवासी समाजाला छेडण्याचा प्रयत्न करावा. कोणीही छेडण्याचा प्रयत्न करू नका. आदिवासी समाज कोणा समाजाच्या विरोधात नाहीये. आदिवासी समाज हा फक्त स्वतःचं रक्षण करण्यासाठी या सरकारच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे. याचा कोणीही चुकीचा कोणीही गैरसमज करून घेऊ नये. बंजारा समाजाला आव्हान आहे आणि धनगर समाजाला आहे.
दादा, काय सांगाल, कुठून आलात?
आम्ही नंदुरबार जिल्हा.
काय आता बंजारा समाज एसटी मधून यायचं म्हणतोय,
त्यांना तर येऊ देणार नाही ना आम्ही.
का बर
आमची संस्कृती सगळी, भाषा वेगळी, सगळं वे- वेशभूषा वेगळा आहे आमचा. आम्ही या समाजाला आमच्या एस टी कॅटेगरीत मध्ये येऊ देणार नाही आम्ही.
आले तर?
आले तर आम्ही मोठं आंदोलन करू, याच्यापेक्षा अजून मोठं आंदोलन करू.
ठीक आहे दादा, हे दादा झेंडा घेऊन आलेले आहेत, आपण विचारूया त्यांना कुठून आलात दादा?
नंदुरबार.
अच्छा, काय नाव तुमचं?
मुकेश पवार.
काय आता बंजारा समाजाचं करायचं का एसटी मध्ये समावेश?
हे बलजबरीने आमच्या समाजामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे. जर असं जर काय करत असेल तर आज तर आम्ही इथं म्हणजे हजारो संख्येने आलो समजा, पण एखाद्या दिवशी जर परत आम्ही जर अं, म्हणजे हा अं, मोर्चा जर काढला तर आम्ही सरकारला असं सांगतो की तुम्ही जर अं, बंजारा समाज किंवा धनगर समाजाला आमचा एस टी कॅटेगरी मधनं जर आरक्षण जर देत असेल तर मग आम्ही आदिवासी एखाद दिवशी काय जर कमी जास्त जर केलं तर त्याची जिम्मेदारी सरकारने घ्यावी अशी हे.
या ठिकाणी जर आदिवासी समाजामध्ये एसटी मध्ये जर बंजाराचा किंवा इतर जातींचा समावेश केला तर आम्ही मोठं आंदोलन करू आणि त्याची जी काही होईल त्याची सर्वस्व जबाबदारी सरकारची, अशी गर्जना या ठिकाणी आदिवासी समाजातल्या आंदोलनकर्त्यांकडून होत आहे. कॅमेरामॅन दीपक पवार सह मी Prakash Patil, story dot com, Mumbai.
भगवान बिरसा मुंडा की जय। बिरसा लड़ा था गोरों से,
हम लढेंगे चोरों से।
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कोणाच्या बापाचं।
अरे लढेंगे, अरे लढेंगे।
जीतेंगे, जीतेंगे।